नमस्कार, मी तेजश्री आणि मी तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्ही या व्हिडिओवर क्लिक करून माझ्यापर्यंत पोहोचलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे एक नवीन रेसिपी, मिक्स डाळीचे आप्पे मी कशा कोणत्या पद्धतीने बनवते हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मिक्स डाळीचे आप्पे बनवण्यासाठी मी हरभरा डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ, मूग डाळ आणि थोडेसे तांदूळ रात्री स्वच्छ धुवून ते भिजायला ठेवले होते. या पद्धतीने सहा तास सहा ते सात तासानंतर आपले डाळ भिजलेली आहे. आता ते मी मिक्सरमधून बारीक करून घेते. नंतर मिक्सरमधून काढल्यानंतर हे पीठ मी पुन्हा चार ते पाच तासासाठी भिजण्यासाठी ठेवले. तुम्ही पाहू शकता हे पीठ भिजल्यानंतर कसे दिसत आहे. आता आपण आप्पे बनवायला घेऊ. सर्वप्रथम मी एक कांदा बारीक चिरला, मिरची, टोमॅटो बारीक चिरून घेतले. त्यानंतर कोथिंबीर घेतली, तसेच चवीनुसार मीठ मी या बॅटरमध्ये टाकले. मीडियम फ्लेमवर मी आप्याचे भांडं गरम होण्यासाठी ठेवले होते. त्यामध्ये आता थोडेसे तेल घालून मी आप्याचे बॅटर त्यानंतर झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं मंद आचेवर आप्पे भाजू द्यायचे. पाच ते दहा मिनिटांनंतर आपले आप्पे एका साईडने भाजलेले आहेत. आता थोडं थोडं तेल वापरून दुसऱ्या साईडनेही भाजून घ्यायचे. मिक्स डाळीचे गरम गरम आप्पे खाण्यासाठी तयार आहेत. हे आप्पे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता किंवा तसेच देखील खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. Thank you. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले की मिक्स डाळीपासून मी आप्पे कसे बनवले. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ही रे ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत.